नमस्कार, माझे नाव संस्कृती शांताराम गोलप. मी आता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोपाळवाडी. मी गोपाळी या गाव गोपाळवाडी या गावामध्ये राहते. आमच्या गावाने सहा ते आठ टी व्ही व मोबाईल बंद ठेवण्याचा उपकर उपक्रम अ, घेतलेला आहे. त्याचा आम्हाला खूप छान फायदा होतो. श्रीनाथ म्हस्कोबा मात जोगेश्वरी म- अ, मंदिराच्या पुढे आम्ही सर्व गावातील सत्तर टक्के विद्यार्थी अभ्यासाला येतात. ते अभ्यास करतात. काही मुले अ, मंदिरापुढे येऊन आप आपला शाळेतील सर्व अभ्यास पूर्ण करून जातात. धन्यवाद.
सांग तू.
माझे नाव श्रावणी दत्तात्रय माने.
कितवीला आहे तू?
सातवीत शिकत आहे.
आता आपल्या गावात हा उपक्रम चालू झालाय, त्याला तुझं कसं वाटतंय?
मला खूप छान फायदा होतो. मला खूप छान वाटतं. माझा दररोजचा अभ्यास कंप्लीट होतो.
मोबाईल हातात घ्यायची आवड वाटते का?
नाही.
टीव्ही पाहू वाटतो का?
नाही, मला दररोज अभ्यास करू वाटतो.
आणि मोबाईल आणि टी व्ही बघणं बंद झाले तेव्हापासून अभ्यासामध्ये सुधारणा झाली असं तुला वाट, म्हणजे सुधारणा झाली का अक्षरामध्ये म्हणा बाकी?
हो.
अभ्यासात सुधारणा, अक्षरात सुधारणा झाल्यासारखी वाटते का?
हो.
सर, माझे नाव प्रेम सुखदेव हले. मी इयत्ता सातवी शिकत आहे. आमच्या गावात सहा ते आठ अभ्यास करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी दररोज सहा ते आठ अभ्यास करतो, त्यामुळे माझा अभ्यास होऊ लागला आहे. सहा ते आठ घरातील माणसे टी व्ही व मोबाईल बंद करतात, त्याच्यामुळे माझा अभ्यासात खूप फायदा होऊ लागला आहे. अगोदर माझे वा वाचन व लेखन चांगले नव्हते, पण दररोज अभ्यास केल्यामुळे माझे वाचन व लेखन खूपच सुंदर होऊ लागले आहे. धन्यवाद.
माझं नाव प्रज्ञा सागर सुतार. आमच्या गावात गावात गोपाळवाडीमध्ये मुलांना शिक्षणासाठी मोबाईल आणि टीव्ही बंद हे सहा ते आठ पर्यंत घेतात. ते मला पटलं आहे म्हणून आम मा- मा- मला हे पटलं आहे म्हणून माझं पोरग घरी पण अभ्यास करतं आणि अं, माझ्या मुलाचा वाढदिवस आहे आज, म्हणून आम्ही शैक्षणिक शैक्षणिक साहित्य पोरांना वाटत आहे आज.